हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर चार वाजेचं टायमिंग आहे. तर मग आपल्या रुटीनची जी सुरुवात आहे ती जास्त करून म्हणजे चहापासून नाही तर झाडू वगैरे आणि देवपूजा यापासून आपली संध्याकाळच्या जे रुटीनची सुरुवात आहे ती होत असते. तर मग मी सुरुवातीला हे आलेले होते, मग यांच्यासाठी मी तो मागे तुम्हाला दाखवलेलाच आहे स्वीटकॉर्नचा जो नाश्ता असतो तो केलेला होता थोडासा. तर ते काय तुमच्यासोबत शेअर केलेलं नव्हतं. मग त्याचे भांडे वगैरे होते. त्यानंतर मग मी व्हिडिओ वगैरे अपलोड केला. एडिटिंगचं थोडंसं काम बाकी होतं, ते करून मग व्हिडिओ टाकून झाल्यावर मग चहा वगैरे ठेवला आणि चहा ठेवून झाल्यानंतर म्हटलं चला आता भांडे वगैरे जी आहेत ती सुकलेली होती, मग भांडी लावून घेतली सुरुवातीला. आणि त्यानंतर मग जी चहा आणि थोडाफार नाश्ता वगैरे जो केलेला होता त्याचे म्हटलं आता हे भांडे वगैरे आहेत ते लगोलग जे आहेत ते धुवून घेतले, कारण नंतर मग परत जेवणाची वेळ झाली तर मग जेवण बनवा आणि परत हे भांडे जर राहिले तसेच्या तसे तर मग ते नंतर राहूनच जातात. मग लगोलग जे आहे ते सर्व किचन वगैरे वरची जी भांडे होती थोडीफार ती धुवून घेतली. आणि त्यानंतर आज सकाळी ना मला हे पार्सल आलेलं होतं. तर मिशोवरून मी हे मागवलेलं होतं. तुम्हाला आधी ज्या टायमिंगला झाडं आणले ना त्यावेळेस मी सांगितलेलंच होतं की मला कुंड्या ज्या आहेत त्या ऑनलाईन मागवायच्या आहेत. तर त्यासाठी मग ह्या ज्या कुंड्या आहेत ना ह्या मी चार मागवलेल्या आहेत. तर चार कुंड्या मला अडीचशे रुपयाला पडलेल्या. दुकानात थोड्या महाग जात होत्या, तर ऑनलाईन बघितलं मग जरा व्यवस्थित वाटलं, म्हटलं आवडल्या तर मग ठेवेल आणि नसतील आवडल्या तर मग रिटर्न वगैरे आपण करू शकतो. त्यामुळे म्हटलं एकदा मागून तर बघूया. मागे दोन तीन वेळेस मी वस्तू मागून बघितलेल्या आहेत, मला इतक्या जास्त काही आवडल्या नव्हत्या. पण आता ह्या ज्या कुंड्या आहेत ना त्या मागून बघितल्या तर छान आलेल्या आहेत, मस्त आहेत. आठ इंच त्यांची साईज आहे आणि काहीतरी अडीचशे रुपयामध्ये मला चार कुंड्या पडलेल्या आहेत. तर मस्त आहेत कुंड्या. जर कुणाला तुम्हाला मागवायच्या असतील ना तर छान आहेत. आता बघू आता कधी त्यांचं मुहूर्त निघतं झाडं वगैरे लावायचं. उद्या वगैरे लावून घेईल आता सगळी झाडं, कारण गॅलरीमध्ये ना भरपूर खूप सारी अडचणसारखं वाटत आहे, भरपूर झाडं झालेले आहेत. परत मी तुळशीची जी माती वगैरे आहे ती काढून ठेवलेली होती सुकण्यासाठी, तर ती पण पडलेली आहे. तर म्हटलं सगळं आता एक दिवस जे आहे ते आवरून घेऊया. पण मी ह्या कुंड्या ज्या आहेत त्या येण्यासाठी वाट बघत होती, किती दिवस झाले, तर आता ते आलेले आहेत. तर आता सगळी जी झाडं आहे ना ती व्यवस्थित असे लावून घेणार आहे, कारण आता भरपूर अडचणसारखं वाटत आहे मला बाल्कनीमध्ये. आणि संध्याकाळच्या वेळेस ना जरा बाल्कनीमध्ये बसलं ना तर खूप छान वाटतं. आणि खरं तर हे घर घेण्यामागे माझं एकच कारण होतं, मला बाल्कनी मोठी हवी होती. पुढची हॉलमध्ये का असे ना, पण जी बाल्कनी आहे ना ती मोठी हवी, कारण बाल्कनीमुळे ना घराला खूप छान म्हणजे लूक येतो आणि झाडं वगैरे आपलं मनाजोगते आपण लावू शकतो. तर आणि संध्याकाळच्या टायमिंगला जरा बरं वाटतं, बाहेर जाणं येणं, मोकळ्या वातावरणामध्ये फिरणं वगैरे तर आपलं होत नसेल तर मग अशा वेळेस आपण आपली जी बाल्कनी आहे तिथं अशी छोटी मोठी झाडं वगैरे लावून जर ठेवली तर त्यावेळेस आपण तेवढाच मोकळ्या वातावरणाचा जो आस्वाद असतो तो आपल्या बाल्कनीमध्ये येऊन घेऊ शकतो. तर मग संध्याकाळच्या वेळेस मी जी माझी छोटी मोठी कामं असली ना की लसूण साफ करणं, वाती बनवणं, थोडीफार भाजी वगैरे निवडायचं काम काही असलं तर मग अशा वेळेला मी बाल्कनीमध्ये जी आहे ती बसून करून घेत असते संध्याकाळच्या टायमिंगला. तर माझा लसूण वगैरे जे होता तो आज इथं साफ करून ठेवलेला होता, म्हणजे आता पुढचे दोन तीन दिवस जे आहे ते आपल्याला टेन्शन नाही. तर त्यासाठी जो बंदोबस्त होता तो करून घेतलेला होता. आणि त्यानंतर कांदा किंवा लसूण याची जी साल निघते ना तर ती अशी एखाद्या रिकाम्या डब्बीमध्ये भरून ठेवते, म्हणजे आपल्या झाडांना जे आहे ना ते घालण्यासाठी खूप फायदेशीर असतं. त्याच्यामध्ये थोडा गूळ घालते आणि थोडंसं पाणी घालून द्यायचं आणि त्याचं जे पाणी तयार होतं ना ते जरी झाडांना घातलं तरी झाडांची जी ग्रोथ आहे ना ती खूप छान होते. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलंच होतं की तांदूळ आणि उडदाची जी डाळ आहे ती भिजत घातलेली होती. उद्या सुट्टी आहे म्हटल्यावर सकाळी नाश्त्याला वगैरे जे आहे ते करून घेऊयात काहीतरी. तर त्यासाठी म्हटलं डोसे म्हणा किंवा इडली वगैरे जे घरातले सांगतील ते बनवून होईल, त्यासाठी भिजत घातलेलं होतं ते आता संध्याकाळी स्वयंपाकाला सुरुवात वगैरे करायच्या अगोदर म्हटलं मिक्सरमध्ये जे आहे ते सगळं आपण फिरून घेऊया. थोडेसे पोहे घातलेले होते त्याच्यामध्ये आणि थोडी मेथी घातलेली होती. तर पोहे घातल्यामुळे कसं जे बॅटर आहे ना ते छान फर्मेंट होतं आणि इडली वगैरे जर बनवायची असली ना तर खूप सॉफ्ट होते. तर असं मिक्सरमध्ये सगळं जे आहे ते बारीक करून घेत आहे, म्हणजे एकदाच्या स्वयंपाकाला लागली की मग ताप नको हे जर सुरुवातीला करून घेतलेलं असलं तर. आणि बघा संध्याकाळची पूजा इथं चाललेली आहे. संध्याकाळची पूजा आमच्या घरामध्ये आमची वेदूच करत असते, तिला आवड आहे देवपूजेची, तर ती संध्याकाळी एक टाईम दिवा वगैरे लावून मस्त धूप वगैरे लावून पूजा जी आहे ती करत असते. सकाळी तर ती घरी नसते आणि संडेच्या दिवशी असली ना तिला देव धुवायचं वगैरे सांगितलं ना तर व्यवस्थित वगैरे करत असते. तर असो देवपूजा वगैरे संध्याकाळची झालेली होती. आता त्यानंतर मग त्या दिवशी शेजवान राईस बनवलेला होता, व्हिडिओमध्ये दाखवलेलाच आहे मागच्या. तर मग थोड्या थोड्या भाज्या ज्या होत्या त्या शिल्लक होत्या आणि याची मला खास करून बिर्याणी बनवायची होती, नाही तर मग पावभाजी वगैरे बनवून देऊ म्हटलं, पण वाटाणे न होते त्याच्यामध्ये आणि बिर्याणी बनवायला म्हटलं भरपूर वेळ लागेल. आणि अचानकच यांचं ना गावी जाण्याचा प्लॅन झाला, अगोदर काही ठरलेलं वगैरे नव्हतं. अचानक सांगायला लागले की मी आज गावी जाऊन येतो, उद्या सुट्टी वगैरे आहे आणि मग दोन दिवसात मी परत रिटर्न येऊन जाईल. म्हटलं मी उद्याच्या सुट्टीसाठी हे सगळं इडली वगैरेचे जे आहे ते टाकलेलं होतं, पण म्हटलं असं मुलांना पण आवडतं, आपल्याला होऊन जाईल, ते काही वाया वगैरे जाणार नाही. तर मग आता बिर्याणीसाठी वेळ नव्हता, कारण आठ वाजेलाच निघायचं होतं आणि पटकन आठ वाजेपर्यंत मला सगळा स्वयंपाक वगैरे जो होता तो करून घ्यायचा होता. म्हटलं चला आता बिर्याणी वगैरे तर काही शक्य होणार नाही.
आणि पावभाजी बनवायची म्हटली तर पाव आणण्यासाठी आपल्याला आता बाहेर जावं लागेल. त्यापेक्षा म्हटलं चला जाऊ द्या, घाई गडबडीच्या वेळेस आपल्याकडे जो ऑप्शन असतो तो म्हणजे खिचडीचा असतो. पण मग आपल्याकडे भाज्या वगैरे ज्या आहेत त्या शिल्लक आहेत, तर मग खिचडी टाकण्यापेक्षा आपण झटकीपट जो आहे तो पुलाव राईस वगैरे जो आहे तो बनवून घेऊया. तर त्यासाठी मग सगळ्या भाज्या ज्या होत्या त्या सुरुवातीला कट करून घेतल्या आणि मग पटकन पुलाव राईस बनवण्यासाठी सुरुवात केली. त्यासाठी बासमती राईस जो आहे ना तो दहा मिनटं अगोदर मी पाण्यामध्ये भिजवायला टाकून दिलेला होता. आणि आता फक्त तेलामध्ये खडे मसाले जे होते ते टाकलेले आहे. दोन लवंगा, दोन काळी मिरी आणि दालचिनी घातलेली आहे. कारण जास्त मसाले मी घालत नाही, कारण जेवताना जर ते आले ना तर मग मुलांना एकदम तिखट लागून उठतात. त्याच्यामुळे मग मी मसाले जे आहे खडे ते कमीच घालते, नाही तर मग आपला जो बारीक काळा मसाला असतो ना केलेला तोच घालते. तर ते सगळं व्यवस्थित भाजून घेतलं आणि नंतर त्यानंतर मग त्याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी देऊन झाल्यानंतर अद्रक आणि लसूण जो होता तो ठेचून घेतलेला होता बारीक, ते घातलेला होता आणि मग कांदा घातलेला होता उभा पातळ चिरलेला. कांदा मस्त छान सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेतला. त्यामध्ये मग परत हळद, लाल तिखट वगैरे जे होतं ते घातलेलं होतं आणि सगळ्या भाज्या ज्या होत्या मी कट करून घेतलेल्या होत्या त्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये घातलेल्या होत्या आणि व्यवस्थित अशा सगळ्या भाज्या त्याच्यात परतवून घेतलेल्या होत्या. त्यानंतर मग आता जो तांदूळ होता बासमती राईस तो घातलेला आहे आणि एका साईडला ना पातेल्यामध्ये थोडं पाणी जे होतं ते गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. आता चवीनुसार त्याच्यामध्ये थोडं मीठ घालत आहे आणि जे पाणी तापलेलं होतं ते याच्यात घालत आहे, कारण तापलेलं पाणी जर घातलं तर मग पटकन जो आपला भात आहे तो तयार होऊन जातो आणि मला थोडी घाईच होती, त्यामुळे म्हटलं चला आता पटापट जे आहे ते सगळं स्वयंपाक जो आहे तो उरकून घ्यायचा, कारण कपडे पण मला इस्त्री करायचे होते आणि कुठं जायचं असलं ना बाकीचे कपडे इस्त्री केलेले असले तरी चालतात, पण आपल्याला तेच घालायचं असतं जे इस्त्री केलेलं नसेल. तर मग त्यासाठी म्हटलं चला आता पटापट कुकरचं झाकण लावून घेतलं आणि मग कपडे इस्त्री केले. एकच ड्रेस प्रेस करायचा होता, तर मग जोपर्यंत माझा पुलाव राईस होता तो तयार झालेला होता तोपर्यंत माझा ड्रेस होता तो प्रेस करून वगैरे झालेला होता. तर असो पटकन मस्त गरमागरम पुलाव राईस होता तो जेवण वगैरे करून घेतलेलं होतं. जेवण झाल्यानंतर मग मला जायचं होतं यांना सोडण्यासाठी दुर्गाडीला. दुर्गाडीला वरून आमची गावाकडे जाण्यासाठी ट्रॅव्हल्स असतात, पण मग नंतर खाली आमच्या इथं मामा राहतात, तर ते बोलले रात्रीच्या वेळेस तू नको जाऊ, मी जातो बोलतो सोडायला. मग ते गेले, म्हणजे तेवढंच भांडे वगैरे जे आहे ते मला आल्यानंतर घासावे लागले असते, पण तेवढीच त्यांची मदत झाली. आणि मग त्यानंतर मी घरी आली, खाली गेलेली होती सोडण्यासाठी, परत वर येऊन मग आपला जो मिशन आहे तो कंप्लीट करून घेतला भांड्यांचा. रात्रीच्या वेळेस जर संपूर्ण किचन जे आहे ते व्यवस्थित नीटनेटकं जर आपलं क्लीन वगैरे कर केलेलं असलं ना तर मग उद्याच्या दिवसाची जी सुरुवात आहे ती व्यवस्थित छान अशी फ्रेश आपली जी आहे ती होत असते. त्यामुळे रात्रीची भांडी वगैरे जे काही होतं ते सगळं व्यवस्थित असं स्वच्छ मी करून घेतलेलं होतं, आवरून घेतलेलं होतं किचन. आणि रात्री किचन धुत नाही, तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलंच आहे की रात्रीच्या वेळेला फक्त पुसून वगैरे घेत असते.
आणि आज तर आपला झटकीपट असा पुलाव राईस होता, हलका फुलका तो तयार झालेला होता, त्यामुळे इतकं काही किचन वगैरे खराब झालेलं नव्हतं. तर पटापट सगळी मस्त भांडी जी होती ती घासून घेतलेली होती आणि संपूर्ण किचन वगैरे जे होतं ते स्वच्छ असं पुसून घेतलेलं होतं. तर रात्रीचं किचन वगैरे क्लिनिंग जे आहे ते इथं झालेलं होतं माझं. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.